नमस्कार, मी हेमंत पाटील आणि आपण पाहत आहोत khandesh Prabhat डिजिटल. जामनेर तालुक्यातील पाटखेडा शिवारात असलेली वडिलोपार्जित शेती चुलत्यांनी परस्पर विकून टाकल्याचा आरोप विजय मुरलीधर अनवेकर यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. यावेळी त्यांच्यासह त्यांच्या आई, परिवारातील सदस्य उपस्थित होते. या संदर्भात शासकीय दस्तावेज गोळा करत असताना लागणारी माहिती आम्हाला माहिती अधिकारात मागून देखील मिळत नसल्याचे त्यांनी सांगितले. आमचा हक्क हिरावून घेतल्याने आम्ही दाद आता कुणाकडे मागायची, असा प्रश्न अनवेकर यांनी उपस्थित केला आहे. vijay anbedkar हल्ली amaravati येथे राहतात, मात्र वडिलोपार्जित संपत्तीत आपला हक्क मिळवण्यासाठी त्यांना जळगाव जिल्ह्यातील शासकीय कार्यालयांच्या पायऱ्या झिजवाव्या लागत आहेत. पाहूया नेमकं काय म्हणाले vijay anbedkar.
सर, माझं नाव विजय मुरलीधर अनवेकर, राहणार amaravati. आमची वडिलोपार्जित शेती 10.5 एकर, पाटखेडा शिवार, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव येथे होती. माझ्या आजोबाचे नाव आहे एकनाथ भाऊडू कासार आणि त्यांना 4 मुलं, एक मुलगी होती. त्यांची नावे रामदास एकनाथ कासार, प्रल्हाद एकनाथ कासार, मधुकर एकनाथ कासार आणि माझे वडील मुरलीधर एकनाथ कासार व त्यांना एक बहीणसुद्धा होती, यमुना एकनाथ कासार. परंतु माझ्या वडिलांनी कोणतीही शेती म्हणजे वडिलोपार्जित शेती कोणाच्याही नावावर न करता, कोणताही अर्ज न करता माझ्या भाऊबंधांनी, काकांनी यांनी परस्पर आपल्या नावावर करून त्यांनी परस्पर विकून टाकल्याचे आम्हाला मिळालेल्या कागदपत्रावरून आम्हाला दिसून आले आहे. आणि याची माहिती आम्ही माहितीच्या अधिकारातसुद्धा मागितलेली आहे, परंतु माहिती अधिकारी हे सुद्धा आम्हाला माहितीच्या अधिकारात कोणतीही माहिती देत नाही. त्यामुळे असा प्रश्न निर्माण झाला आहे की आम्ही माहिती मागावं तर न्याय मागावं तर कोणाकडे, असा प्रश्न आमच्यासमोर निर्माण झालेला आहे. तरी हे गैरकायदेशीररित्या विकलेली शेती, खरेदी खत हे बोगस आहे. त्याच्यामुळे हे संपूर्ण शेती हे आमच्या ताब्यात देण्यात यावी आणि ह्या जो कोणी याच्यात दोषी असेल, जो अधिकारी असेल, कोणी भाऊबंद असेल, जो कोणी याच्यात दोषी असेल त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. आणि अशा अधिकाऱ्यांना याच्यावर अशा पदावर बसण्याचा अधिकार नाही आहे, त्याचा नाही असताना कोणताही अधिकाऱ्यांना धाक राहिलेला नाही आहे. मनमर्जीप्रमाणे आपलं जसं आलं तसं अशा प्रकारच्या कारवाई इथे चालू असल्याचे आम्हाला हे मिळालेल्या कागदपत्रावर आम्हाला दिसून आलेले आहे. पूर्ण वडिलोपार्जित शेती हे आमच्या याच्यात आमच्या आणि आमच्या सेलवडमध्ये असलेलं घराचा ताबा आमच्या याच्यात आमचे नाव कसे गायब करण्यात आले, हा आम्हाला मुद्दा समजला पाहिजे. म्हणजे शेलवड येथे आमचे वडिलोपार्जित घर आहे, त्या घरामध्ये आमचा हिस्सा असताना आमचं नाव कुठे गायब झालं, आमचं नाव म्हणजे त्याच्यातून कसे कट झाले याचीसुद्धा आम्हाला माहिती देण्यात येत नाही आहे. आम्ही याच्यातसुद्धा आम्ही माहितीच्या अधिकारामध्ये आम्ही जाऊन याची माहिती मागतो आहे, परंतु तरीसुद्धा माहिती देत नाही आहे. प्रकरणामध्ये जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही आमरण उपोषणाला बसू, याची त्यांनी नोंद घ्यावी पहिले.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.